जय भीम, जय शिवराय. मी सिद्धू साळवे. उद्या सकाळी साडेदहा वाजता एस डी ओ कार्यालय खामगाव इथे मोर्चा धडकणार आहे. मी सर्व शेतकऱ्यांना, शेतमजूर, भूमिहीन, तरुण, विद्यार्थी यांना सर्वांना आवाहन करतो की नऊ तारखेला म्हणजे उद्या माझा मोर्चा आहे. सर्वांना आवाहन करतो की माझ्या मोर्चात सहभागी व्हा. याच्यात सर्व शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत. ओला दुष्काळ जाहीर करा, अतिवृष्टी झाल्यामुळे पंचनामे करून हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत द्या, अशा लाडकी बहीणप्रमाणे शेतकऱ्याला पंचवीस हजार रुपये मानधन द्या. आणि भरपूर दिवस झाले, सहा सहा सात सात महिने झाले, पंधरा पंधरा हजार रुपये दिले पंचायत समितीच्या लोकांनी घरकुल बांधण्याकरता, आणून अजून दुसरा टप्पा दिला नाही. ह्या प-, हा पण मुद्दा मोर्चात घेतलेला आहे. ते, ते पण सर्व ज्याचे ज्याचे घरकुलाचे हप्ते अडकलेले आहेत त्यांनी सर्वांनी या आणि मोर्चात सामील होऊन आपले प्रश्न मांडण्यासाठी सरकारच्या कानावर टाकण्याकरता मी सर्वांना आव्हान करतो की आपण या मोर्चात सहभागी व्हा. आणि माझा मोर्चा शाहू फुले आंबेडकर विचारश्रेणीचा आहे. माझा कुठला पक्ष नाही, सिम्बॉल नाही. मी सर्वसामान्यासाठी हा मोर्चा काढत आहे.
बरं, तुमचा मोर्चा कोणत्या शहरात आहे आणि कुठून कुठपर्यंत जाणार?
छत्रपती शिवाजी महाराजाला अभिवादन करून, डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करून एस डी ओ कार्यालयावर धडकणार आहे. हां, आणि आम्ही शाहू फुले आंबेडकर विचारश्रेणीचे आहे आणि आम्ही निवडून आल्यावर पण शाहू फुले आंबेडकर विचारश्रेणीचेच राहणार आहे. आम्ही काही कोणासंग गठबंधन करणार नाही किंवा आमची विचारश्रेणी चेंज नाही करणार. याकरता सर्वांना मी आवाहन करतो की माझ्या मोर्चात सामील व्हा.
बरं, तुमच्या प्रमुख मागण्या काय आहेत?
आमच्या प्रमुख मागण्या आहे सरसकट कर्जमाफी, ओला खामगाव तालुका ओला दुष्काळ जाहीर करा, अतिवृष्टी झाली त्या शेतकऱ्याचे पंचनामे करून तात्काळ हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत द्या, लाडकी बहीणप्रमाणे शेतकऱ्याला पंचवीस हजार रुपये द्या दिवाळी दसरा साजरा करण्याकरता, आणि घरकुलाचे हप्ते हे तात्काळ देण्यात यावे. काऊन की लोकांना घरं पाडेल आहेत आणि आता थंडी चालू होणार आहे, थंडीत लोकं उघड्यावर झोपू शकत नाही, त्याच्याकरता तात्काळात तात्काळ सरकारनं हे पैसे दिले पाहिजे, याकरता हा मोर्चा आहे.